बावीस जानेवारी रोजी अयोध्येत बांधलेल्या भव्य मंदिरात प्रभू श्रीराम यांचा अभिषेक झाला. भगवान श्रीरामाच्या अभिषेकानंतर अशा अनेक गोष्टी समोर आल्या ज्या चमत्कारापेक्षा कमी नाहीत. काही दिवसांपूर्वीच एक माकड या मंदिरात शिरले होते. त्यानंतर गाभाऱ्यात हे माकड जाऊन आल्यानंतर कोणालाही त्रास न देता निघून देखील गेले होते. आता परत राम मंदिरात असं काही घडलं ज्याला लोक चमत्कार म्हणत आहेत. मंदिराच्या गर्भगृहात असलेला हा पक्षी दुसरा कोणी नसून पक्षाचा राजा गरुड होता, जो आपल्या भगवान श्रीरामाच्या दर्शनासाठी आला होता. वास्तविक एक पक्षी राम मंदिराच्या गर्भगृहात पोहोचला आणि प्रभू रामाच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालू लागला. मंदिराच्या गर्भगृहात पक्षाचे आगमन हा एक चमत्कार मानला जातो आणि लोकांनी हा चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. लोकांनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ भारतीय पक्ष जनता पक्षाचे भाजप राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी देखील सोशल मीडियावर शेअर केलाय. गरुडदेव भगवान श्री रामलल्लाच्या गर्भगृहाला प्रदक्षिणा घालत असल्याचं व्हिडिओत म्हटलंय. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं comment करा आणि एम मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.